जनाबाई सांगायचं काम नाही महाराज. काय अधिकार होता जनाबाईचा. परमात्मा जनाबाईला दळू लागायला यायचे. जनाबाई जात्यावरती गाणे म्हणायच्या, हे की नाही? आता जात नाही राहिलं, हे की नाही? त्याचं नाव होतं जात, ते गेलं, आता नाही राहिलं. पण जात्यावरती गाणे म्हणायचा, परमात्मा जनाबाईला दळू लाग दळू लागायला यायचा. जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. कीर्तनातले बसलेले सगळे नीट वाक्य ऐका. ज्याला देवानं चांगलं ज्ञान दिलं, चांगले डोळे दिले, चांगलं शरीर दिलं, चांगले हात दिले, चांगलं पाय दिलं, चांगले मायबाप दिले, सगळं देवानं ज्याला चांगलं दिलं त्यांना कधी महाराज तोंड पाडून रडायचं नाही. त्यांना काय म्हणायचं देवाला? तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. एवढं कळलं तरी धन्यवाद. एवढं घेऊन जा घरी, एवढं घेऊन जा घरी, काहीच रडायचं नाही महाराज. काय कमी केलं देवानं? एकाचं घर जळालं, झालं, जळू नाही ते झालं. एवढं मोठ्यानं रडायला लागलं, एवढं मोठ्यानं रडायला लागलं. तिथून एक साधू चालले होते, त्यांनी विचारलं, म्हणले अरे काय झालं तुला एवढं मोठ्यानं रडतोय, काय झालं? तो म्हणला दिसत नाही का, काही शिल्लक राहिलं नाही. म्हणले सर्व घर जळालं, सगळा संसार जळाला, काही शिल्लक राहिलं नाही. ते म्हणले काहीच नाही राहिलं म्हणजे? अहो दिसत नाही का, काही शिल्लक नाही राहिलं. ते म्हणले पण मला विचारायचंय, तुला काही झालं का? ते म्हणलं मला काही नाही झालं. मग शहाण्या काहीच नाही जळालं. आहे का? अरे तू आहे ना, मग काहीच झालं नाही. हे ज्याला कळलं त्याला धन्यवाद. हे बारके नाही ऐकावं लागतं तेव्हा लक्षात येत असतं बरं. नाही नाही महाराज, कधीतरी हे शंका समाधान, आपले प्रश्न, आपले दुःख, आपली अडचणी आयुष्यभर मरल तरी संपणार नाही. पहा, एक जण समुद्राच्या कडाला गेला, कपडे काढले, सकाळी गेला होता पाच वाजता, कपडे काढले, त्याला स्नान करायचं होतं. संध्याकाळ झाली तरी ते तिथंच बसेल होतं. एक जण सकाळी येऊन गेला आणि संध्याकाळी फिरायला आला. तो म्हणला कपडे काढून दिवसभर असाच बसेली, काय भानगडे? यानं त्याला विचारलं, म्हणले का हो तुम्ही कशाला आले? तो म्हणला मला स्नान करायचंय. म्हणला मग करा की. तो म्हणला तसं नाही हो, या लाटा कधी शांत होईल याची वाट पाहतो. तो म्हणला तू आयुष्यभर बुरसात राह.
त्याला कळलं त्याला धन्यवाद. आणि सोडून द्या या सगळ्या गोष्टी.